<laughs> अहो बाई, शकुनी बाई नाही का अशी शि- शिवा दे व हा? सकाळी हा एवढ्या शिवा दे का काही विचारू नको मला, असंच आहे बाई तिचा. <laughs> काहून हो? काय जमलं तिले बाप्पा असं शिवा दे शकुनी बाई? आणि कोणाले शिवा दे बाप्पा? देत असन सुने मुनेले. सुनेले घी तशी बी का नाही, ते पोराले काही म्हणतच नाही ना, सुनेलेच बोलते. सुनेले घी देत असन, काही झालं असन सासा सुनाचं. नाही ना हो, आणि ते सासा सुनाचं नाही झालं त्याच्यावाल्या बायाले शिवा दे बायाले. मी तिकडून चालली होती का नाही सकाळी, शेण घेऊन येतो म्हटलं, बाहेर सडा टाकतो म्हटलं, तर शेण आणायला गेली बाई, तर ते तिकडून अं, शि मले पाहून राहिले आणि मले तर नाही दिल्या म्हणा तिनं. आता मले माहीत नाही कोणाले दिल्या आणि कोणाले नाही तर बिचारी, पण बायाले शिवा दे. हा माया सुनेले भडकवते, असं करते तसं करते, दुसऱ्याच्या घरचं यायले पाहाले पाहिजे तमाशा आणि आपल्या घरचं झाकून ठेवते. माय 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 माय, काय बोले बापा. हा माय, अशी कोण बोले होते बायले? हा बरोबर आहे व, ते परवाच्या दिवशी आपल्या जवळ नाही बसली होती का छाया? हा तर काही म्हणत असन बाई, ते पाहिलं गेलं असन. आता बसणारी म, बसली तर काय झालं बाई ते? आ अन काय झालं? इले मोठा आहे बापा सुनेचं, लयच बारीक आहे वय शकुनी बाई. हा म्हणजे तिले असं वाटते मायसूत कोणाजवळ बसली नाही पाहिजे, बोलली नाही पाहिजे जास्त, आ बायाचं ऐकन आ आणि असं. हा बरोबर आहे व.
आपण आपण काय तिले वाईट सांगणार? कोणाचं काय घर थोडी तोडणार आहे आपण वाईट सांगून? काही पण आपलं. शकुनी बाईले कधी कधी का नाही अक्कल नसल्यासारखी बोलते हो. आ एवढी म्हातारी झाली, आ केसही पिकले आणि काहून अशी वागते हो हे कधी कधी? आता अश- बाहेर म्हणजे कोणते? आता तू होती त्या दिवशी आणते, आ त्याच घरी बसलो होतो का नाही आपण, राणी, मी आणि हे आपली कौसुबाई हाय का नाही? कौसुबाई होते अजून आणि छाया समजा. मग आपल्याला देत असन बाई ते शिवा, आपल्याला देत असन वा, बरोबर आहे, आपल्याला देत असन.
तरी तर म्हणलो बाई, मी तर होती नाही बापा त्या दिवशी आणि मला तर माहीतही नाही बापा, पण शिवा देऊन राहिली ते सकाळी मी जात होती तर. आ ह्या बायाले समजत नाही का आणि दुसऱ्याचे घर तोडते का, आणि माई सून घरात आली तर तोर दाखवून राहिली. आ आणि मग तिले बाया भडकवते आणि मग ते घरात तशीच वागून राहिली आमच्यासोबत. आ यायले शोभते का आणि यायले काय लय सुदस वाटते, दुसऱ्याच्या सुनेले चार गोष्टी सांगते तर.
येऊ दे बरं त्याले, शकुनी बाईले इकडे येऊ दे, येऊ दे. हा म्हणजे आम्हाला काय फालतूच समजते का? दुसऱ्याच्या सुनवायरीले आम्ही काय रे भडकव बाप्पा? तिला काय अक्कल नाही का त्या छायाले? आ हुशार पोरगी आहे ते, तिला काय भडकावं लागते? तिला सारं समजते. सुनासोबत असे वागत आणि काय करणार आहे मग सुना बाहेर? थोडीशी बोलली तर जमत नाही बाई आ या शकुनी बाईले लोकांसोबत सून.
अजबच आहे बाई हे शकुनी बाई. हा सुनेले अशी करते व. आ म्हणजे तिचं असं म्हणणं आहे का सून बाहेर बसलीच नाही पाहिजे चार चौघीमध्ये. आ असं वाटते तिले, मायस मतानं ऐकलं पाहिजे. आ आणि माया चुगल्या सांगन का मग बाहेर मायसून. आ असं गिसं काही असन तिचं. आणि आता राणीची ननद लग्न होऊन येईन तिथं, ते ऐकन का हो असं? राणी तर म्हणे मले घरी अहो म्हणे माईवाली ननद मोठी हाय गे चांगली म्हणे, पण ते अशी ह्या छायाबाई वणी नाही राहीन म्हणे. ही छायावहिनी आहे ना म्हणे, ही छायावहिनी बोलाले आहे म्हणे, तेवढी समजदार आहे म्हणे, म्हणून तर चालून राहिली म्हणे ते म्हणे. हा पण म्हणे अन ते श्वेता नाही आहे म्हणे बाई अशी म्हणे. हा अशी म्हणे. आणि तिले ठेवजो बरं म्हणा अशी ताब्यात. हा जशी या छायाले ठेवते ताब्यात, छाया बी राहत नाही व ताब्यात तिच्यावाल्या <laughs> चकनी बाईच्या.
काही नाही, थोडीशी बारीक आहे ते शकुनी, बारीक आहे म्हणजे दुसऱ्याच्या घरचं तिला ऐकायला आवडते. हो मा बाई कुरकुर हा ऐकायला आवडते आणि आपल्या घरचं उलीसही नाही निघायला पाहिजे म्हणते बाहेर. तरी तर बरं झालं पोट्ट मोठं घनशा हाय गी चांगलं ते पोट्ट, पण पेणार आहे ना, किती पेते ते पोरगा. हा तरी पण पोरालेच वानवते ना ते वानवाले, म्हणजे माझ्या घरचा तमाशा निघालाच नाही पाहिजे म्हणते घरात. बरोबर सुनेले सांगते आपल्या घरचा तमाशा बाहेर नांग काढाव नाही. हा म्हणजे तिले असं वाटते सून बसली बा माई चार चौघीमध्ये तर सांगते काय, आपल्या घरातल्या गोष्टी बाहेर करते का, असं धाग्गिक वाटत असेल तिले. बरं झालं शकुनी काकून शिवा दिले यायले तर मार बसते मार बसते, काम धंदे नाही हाय यायले आणि बसते बसाले नुसत्या गोष्टी करत याच्या आणि त्याच्या आणि त्याच्या आणि त्याच्या. माई सासू तर अशी करते हा, जशी स्वतःला लय समजदार समजते, जसं काय सर्वाचा बॉस बॉस राहिले. हा शावकारकीपणा शावकारीनच होय खरं. हा शावकारीन राहिले दुसऱ्याच्या सुनेले तरी काय घेऊन बसा. हा आपल्या सुरीले घरात राय घरात राय, एवढा मोठा तमाशा केला, एवढा मोठा महाभारत घडवलं घरात. हा आणि दुसऱ्याच्या सुनेले घेऊन घेऊन बसते, काय रे बसते तर घरावर भांडणं आले ना तेव्हा समजून यायले आईले. हा आणि त्या सूरजजीले समजून माय माय कशी आहे तर लय चांगली वाटते यायले यायची माय सूरजजीले. हा एवढा मोठा झगडा करून दिला आमचा वाला बिन फालतूचा.
रोशनी ऐकून राहिली हो निर्मलाबाई. हा रोशनी ऐकून राहिली आपल्या गोष्टी.
का ना रोशनी, काय झालं हो रोशनी? हा काय काम होतं का तुले? नाही नाही काम गिम नाही होतं, बसले आहे बा म्हटलं. ये ना जी. हा मावशी, बबिता मावशी बसा ना तुम्ही बी. तर तुमच्यासाठी म्हटलं घरी सूरजजीनं नाही का हे आणलेलंच आहे आपला हे थम्सअप, तर देतो थोडस काचाच्या ग्लासमध्ये, देऊ का आणू? हे विचारायला आली तुम्हाला मी, बाकी काही नाही. देऊ का?
<laughs> आमाय अन्न माय रोशनी. हा लय दिवस झाले बिचारे थम्सअप पेलाच नाही. अन्न बाहेर गिर गेलं म्हणजे तवा पेतो बाई आम्ही बाया बाया. आणलं बरं झालं बाई सूरज आणलं तर दे ना मग आम्हाला असं तर आण ना मग. हा मस्त थंड थंड आण थम्सअप आण. हा रोशनी आण. तुझी सासू काय म्हणणार आहे तुले?
हो आण ना, आण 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 आण. बरं ठीक आहे, आणतो ना. तेच विचारासाठी आलती मी. मी म्हटलं बसून आहे बा, यायले देतो बा म्हटलं, मोठीच्याच बॉटल आणली चांगली. बस हो बबिता, तू बी बस थोडसा, तू बी जाऊन ना आपल्या पिंकीसाठी घेऊन जातो थोडसा, घेऊन जा ये बस.
आला होता का अरुणचा फोन घेऊन आला होता? हो व, अरुणचे बाबा अरुणचा फोन घेऊन आला होता का हो?
नाही आला ना हो त्याचा फोन व. आ मरी मरी मारतो का हो त्याच्यासाठी? त्या पोट्ट्याला कदर नाही. तू ये ना, तुलेच मोठा पाऊ येऊन पडलं, येऊन पडाले. हा एवढे दिवस झाले एक फोन नाही केला त्यानं. हा का माय बाप कसे आहे का का आहे का का आहे, आणि तुलेच मग रोज मला फोन आला का हो, मला फोन आला का हो, हा फोन आला का हो, निस्ती लावत राहते. हा जेवण जेवण करू देता का नाही करू देत मला तू? आता कटकट लावतो माझ्या मागं.
जा बापा, तुम्हाला चांगलं विचारलं तर तुम्ही बी काय, तुम्ही बी अहो नाताची आठवण येऊन राहिली मले म्हणून म्हणलं. आ अं, आला नाही फोन तर नाही तर करत नाही का तो? दोन चार दिवसात फोन करते ना, आता इथल्यात आला नाही म्हणून विचारलं.
येन ना, येन ना मग, येन नाही तर काय, येन ना. हा तर का माहित असन तो कोणत्या.
करा बापा जेवण करा, करा करा जेवण. अजून काही पाहिजे का तुम्हाला, देऊ का आणून?
अजून मी जेवायचंच आहो. हा खासही नाही तू किट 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 घरी आल्याबरोबर चालू जेवायला बसतो तर. जाय पहिले पाणी घेऊन ये माझ्यासाठी, जेवतो.
जेवण चालूच आहे वाटते तुमचे नाही? मी म्हटलं बाई चला भाजी नेऊन देतो म्हटलं थोडीशी.
नाही नाही निर्मला बाई, जेवण आता करतो म्हटलं, वाचच आहे जेवण गिवण. तुम्ही काय वय आणलं ते?
आजी आनंद भाऊ भाजी आणली तुमच्यासाठी, भाजी आणली घ्या, भाजी घ्या. क- जेवण वाचच आहे तुमचं नाही?
हो ना, वाचच आहे ना. काय हे मेथीचं काय आलू टाकून काहीतरी बनवलं वाटते. तुमची कायची वय भाजी?
ते रोशनी ते ते गोल गोल वांगे कापून तिनं तव्यावर भाजले, त्याचे चिप्स पाडून, आणि मग ते काय बनवलं आणि काय नाही का खायला चांगली वाटली बापा ती भाजी. बैगन वांगा, कोणता वांगा म्हणते तर तिनं पाहिलं असेल ते युट्यूबवर आणि तशीच बनवली मसाल्यात, मस्त लागली भाजी. उरली आहे तर मी म्हटलं चला बा द्याव अंजनी बाईले थोडीशी नेऊन म्हटलं, काहीतरी नवीन रेसिपी बनवली तिनं तर दिली आणून. अंजनी बाई देऊन दे आनंद भाऊले दे थोडीशी, जास्त आहे आणली बी ना, आणि तुम्ही खा जा थोडीशी, खाऊन पा चांगली झाली.
बस ना निर्मला, बस ना.
पाहिजे अंजनी बाई, नात उठली आहे माईवाली स्माइली. हा मी म्हटलं चला पटकन म्हटलं अंजनी बाईले भाजी नेऊन देतो म्हटलं आणि पटकन येतो म्हटलं. कपडे धुवायचे आहे, ते रोशनी नाही का कपडे धुवून राहिली आणि बाबा जवळ आहे पोरगी. मी म्हटलं येतो पटकन भाजी नेऊन, त्याचे जेवण होऊन जाईन म्हटलं, म्हणून आणून दिली. घ्या तुम्ही जेवण करून, आम्ही नंतर पाहिन संध्याकाळी येईन थोडीशी बसायला मग.
हा, बरं बरं ठीक आहे.
निर्मला बाई, बरं चाल तुम्ही भाजी आणून दिली तर मला हे मेथीची आणि ते आलू टाकून ना अं, मला ना आवडत नाही जास्त. हे मस्त आहे रश्याची भाजी आणून दिली, आता माझे जेवण मस्त होते.
<laughs> हो का? जेवा ना जेवा. चांगली झाली जी, चांगली बनवली माझ्या सुनेन, चांगली बनवली. खा, चांगली वाटली, चांगली वाटली. मी ना खाल्ली तर चांगली बनवली. खा खा.
काय छाय, तू आईले कोण तोंडाला तोंड देत असतो? हो छाय, हा तुला म्हणलं ना तिला तोंडाला तोंड देत नको जाऊ म्हणून, किती वेळा सांगितलं. तिनं बाबा नसताना आम्हाला एवढं हे केलं. हा, आणि तू काऊन अशी वागतो तिच्यासोबत?
मी काय दिलो बापा तोंडाला तोंड. तुमचीच माय मध्ये काल रात्री किती बोलली. मी म्हटलं त्याले भाजीपाला घेऊन यावं म्हटलं थोडंसं, तर किती बोलली. आता मी त्या निर्मला काकू अंतमा मामी होत्या का नाही तिथं बसून राणी होती, तर तिथं जाऊन बसली थोडीशी. तर जेवणपासून गेली ना तेव्हापासून फन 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 फनच करून राहिल्या होत्या माझ्यासोबत त्यामध्ये. आली घरी बसली तर तिकडून, तर मला म्हणते बाहेर जाऊन बसतं नाही, असं करतं आणि तसं करतं, घरचे म्हणते घराने सांगते आणि हे करतं आणि ते करतं. तुमची साई मला किती बोलली. आता मी काय पागल आहे का? घरातल्या गोष्टी काय सांगणार आहे बाहेर जोडते?
आणि तू काय बसतो मग बाहेर? जास्त जास्त नको बोलायचं. आपलं घर पाहायचं, आपलं लेकरू पाहायचं, नवरा घरचे काय नाव? हा, ते बाहेर जाऊन बसणं काही जरुरी आहे का तुला?
लय सांगता तुम्ही तर माझ्या मताला ऐकून. हा म्हणजे मी घरातल्या घरात राहत जाऊन नुसते कामासाठीच कामच करत राहत जाऊ नाही दिवस रात्र कामच करत, थोडीशी बोलत नाही, बसत नाही, हा काहीच नाही करायचं आणि घरातल्या घरातच राहायचं. तुमची माई तशीच बोलते मला आणि तुम्ही तशीच म्हणता का? असं नाही का? दोन शब्द मायले समजून सांगायचं तर काय बाहेर माणसात जाऊन बसली होती का? बाहेरच बसली ना मी. हा बाहेर बसाले जसं मायनं सांगितलं तसंच ऐकता बापा तुम्ही. काही नका गेली तर ते सहन नाही झालं तुमच्या मायकडून. आणि तुमच्या मायनं तुम्हाला सांगितले घराणी मायवाले. हा थोडीशी बसली तर काय झालं? कायला मी काही आता नवी नवरी होय? हा पदर घेतलाच पाहिजे, घराच्या बाहेर निघालच नाही पाहिजे. आता झाले ना आठ वर्ष झाले मायवाल्या लग्नाले. हा आता काय पाहिजे तुमच्यावाले मायले मला बंदिशमध्ये ठेवाले? हा
तू लयच बोलतो बा, लयच बोलतो तू छाय, लयच बोलतो, लय बोलाय तू तोंडात चुपचाप राहत नाही. मी काय म्हटलं, काय म्हणत आहे मी, बसाचो बसाचो पाच दहा मिनिटं बसाचो. तीन वाजतापासून गेली तर तू सकाळी संध्याकाळी सहा वाजता आली म्हणते घरी.
कोण सांगते तुम्हाला मी तीन वाजतापासून तर सहा वाजेपर्यंत बसली म्हणून? तुमची माय सांगू राहिली तुम्हाला? हा तीन ते सहा पिक्चर पाहिला का मी तिथं? पिक्चर चालू होता का तिथं तीन ते सहा? आधी पाच वाजता गेली होती, पाच वाजता गेली होती, बसली थोडीशी. हा सहा वाजेपर्यंत, पाच वाजता गेली मी. हा एवढ्या उन्हात कोण जाईन तीन वाजता तिथं? त्या तरी बाहेर बसते का बसाले तीन वाजतापासून? तुमची बाई ना जरा जास्तच सांगते, जास्त सांगाले, आणि तुम्ही तसेच ऐकता. काय बापा कसं वागावं म्हणून ते समजत नाही बापा मला यायच्यासोबत वागाले. हा विचारता बरं त्या बाहेरच विचारता तुम्ही, निर्मला काकुले विचारता, अजून अंता मामीले विचारता, जाऊ द्या ते राणीलेच विचारून घेता मी किती वाजता गेली किती वाजता नाही. तर तीन वाजतापासून बापा बापा मी जाईन, तुमची बाय नाही येईन का माय मांग मांग? हा
जाऊ दे चहा बहीण मागिन तर. आणि आपल्या घरच्या गोष्टी करत नको जातो. हा, त्या पोट्ट्याचं लग्न उदे आणि मग काय कुठे जाऊन बसायचं आणि तुला काय गोष्टी करायचं कर. एकदा त्या पोट्ट्याचं लग्न झालं म्हणजे मग आपल्याला टेन्शन नाही. नाही ती पोट्टी राणी आहे ना, राणीची ननद होय ना, ते गावातल्या पोरीची ननद असल्यावर थोडं सांभाळून वागा लागते, सांभाळून गोष्ट काढावं लागते आपल्या घरातल्या. मग इकडलं तिकडं तिकडलं इकडं झालं नाही पाहिजे. त्या पोट्ट्याचं होतं ते लग्न, लग्न झाल्यावर मग काय करायचं करत बस लागेल.
समजते ना मला बी, समजते ना. मी काय काही सांगणार आहे का सांगाले त्याले आपल्या घरच्या गोष्टी?
आई कुठं गेली?
आता तुमची बाय गेली बसाले, तुमच्या बायचं जमते. हा तुमच्या मायचं जाऊन बसाले किती काही वेळ, किती कसं वेळपर्यंत जाऊन बसते तिकडे जाऊन? हा फक्त मीच बसली तर दाड येते तुमच्या मायच्या डोळ्यात.
जेवायला आहे का काही? घरी भूक लागली म्हणजे जेवायला आहे का?
बापा किती वेळा जेवता हो? हा घरी असले तर मार जेवतात जेवतात.
जेवतो तर मग लागते मला भूक म्हणून जेवून राहिलो. हा तुमचा जीव पापीला आहे, त्याच्यात मी काय करू? माझा जीव पुण्यवान आहे म्हणून मला दहा वेळा भूक लागते आणि तुम्ही नाही जेवू शकत. आता मी काय तरी काय करू? इथं आण मला जेवायला जा.
भाजी संपली सगळी, कांद्या चटणी देऊ का बनवून? होय आहे लगेच.
दे चहा बहीण तर कांदे चटणी दे बनवून दे.
ह्यो माणूस घरी असला का नुसता का खाव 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 खावच करते बापा. हा खाव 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 करायला. बाई झोप ना, उन्हात जायचं नाही मा. शान बाळ आहे बाई मायवालं, मस्त बाळ आहे बाई. उन्हात जाऊ नाही बाई असं. ऊन पाय बरं आता पडली, दोन दिवस मोठा पाऊस होता बाई. हा कोणतं वातावरण आहे ना कोणतं नाही तर पोट्टी बिमारच पडून गेली, बिमार पडून जायले. झोप, डोळे लाव बरं, डोळे लाव बरं बाई. का बे डोळे लाव, डोळे लाव. सगळे जण खेळत आहे, मलाच घरी झोप म्हणता आई तू. मग खेळ जो पाच सहा वाजता, पाच सहा वाजता जा झोप खेळाले खाली. मस्त ऊनही उतरते. आ दोन दिवस आबाय आबाय होत खेळू नाही दिलं का तुले? आता पाय बरं आज ऊन पडली चांगली. एवढ्या उन्हात पहिलेच ते अंग गरम आहे आणि मग जातो पाच एक वाजता जातो. हा पाच एक वाजता आता झोपून जा मग, थोडस आराम कर.
अंग गरमच आहे का हो तिचं? हा दया अंग गरमच आहे का हो याचं?
हो औषध दिलं आहे तिले, झोप म्हटलं, खेळायला जातो खेळायला जातो करून राहिली.
नाही हो बाई काव्या, झोपून जा मग, झोपून जा मग. मी तुले मस्त उसाचा रस प्यायला नाही ना असं पाच एक वाजता तिकडं आपण जाऊ, मग तुला घेऊन जाईन मी. हा आता झोपून जा बा.
बाबा मला तुमचा मोबाईल द्या, मी मोबाईलवर कार्टून पाहतो, मला कार्टून पाहायचं आहे, मला अशी झोप नाही येऊन राहिली.
बाई लहान लेकरांना मोबाईल नाही पाहावं लागत जास्त, मोबाईल नको. थांब मी टीव्हीचा केबल लावीन उद्या आणि मग पाच जातो टीव्हीवर. हा केबल लावलाच नाही ती लेकाचा, आलाच नाही ना केबलवाला. आता फोन करून बोलावलं त्याला दोन तीन वेळा तर आलाच नाही. आल्यावर उद्या येतो म्हणे, तर लावून देईन मग.
त्या बापाचे कामच तसे आहे, कामच तसे राहिले. माझ्या सिरियलही नाही पाहिल्या मी एवढे दिवस झाले तर. नवीन ठिकाणी राहिले आलो का असंच राहते. हा नाही केबलचं नाही आता केलं एवढं बोलू बोलू आता.
अगं तोंडे ते एवढेच कामाला येते का मला? हा केबल लावून द्या तिले सिरियल पाहिली. आता सांगितलं ना तरी फोन करून. हा मले बाहेर कामाला जावं लागते. हा ते एक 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 ऑर्डरच सोडतो एखाद्या चिप्स साहेबावानी. तोंडातून म्हणलं का झालं, तोंडातून म्हणलं का झालं. हा वेळ लागत ना कोणत्या गोष्टीसाठी.
पण किती वेळ झाला ना आता, एक दीड महिना राहिले आलो तर एकदमच. आणि दिवसभर किती बोर होते की टीव्ही असलं माणूस तेवढाच टाइमपास होते थोडं. लेकरू पाहते, मी पाहतो.
तर नाही आला तो तर मी तरी काय करू? हा त्याला सांगितलं ना तरी, रोशन जवळून फोन नंबर घेतला, त्या केबलवाल्याला बोलावलं.
पहिलेच करावं लागत होतं ना मग. याच्या पहिले सर्व काही अं, पहिलेच फिटिंग फिटिंग करून घ्यावं लागत होती. हा आणि आम्हाला बाबा तुम्ही दिवसभर बाहेर राहता आणि काम आहे तुमचे, आणि मी घरी मरी किती हे होते. आता एवढं उन्हाळ्यात कोणाच्या घरी जाऊन बसावं बापा.
काही कोणाच्या घरी जाऊन नाही बसावं लागत, घरचेच कामं करत जा, खात जा, मस्त पेत जा आणि राहत जा आणि झोपत जा. तुम्हाला घरी झोपायला भेटते तर झोपत नाही, बोर होते बोर होते बोर होते. आम्हाला तिकडे उन्हात तानात काम करावं लागते सारं. हा आणि तुम्हाला भेटायला झोपायला भेटते तर झोपत नाही.
बोला ह्या माणसासोबत उलट सारखं म्हणलं का उलटच लागते या माणसाला. जाऊ दे बापा, हम्म, जा बापा, काय करावं, जाऊ दे.